मंडळी, कल्पना करा, शनिवारी रात्री पुण्याच्या उच्चभ्रू खराडी परिसरातील एका आलिशान फ्लॅटमध्ये रंगलेली पार्टी, डीजेच्या तालावर नाचणारे तरुण, हवेत पसरलेला नशेचा धुरळा, टेबलवरती उघडं ठेवलेलं कोकेन, गांजा आणि हुक्का, सगळं काही अगदी बिनधास्त चाललेलं असताना अचानक दरवाजावर जोरदार टकटक होते. आत घुसतात गुन्हे शाखेचे अधिकारी आणि काही सेकंदात दृश्य पलटून जातं. लाईट्स बंद होतात, संगीत थांबतं, मद्यधुंद तरुण आणि तरुणी घाबरून इकडे तिकडे पळायला सुरुवात करतात. या कारवाईत एकूण नऊ जण रंगेहात पकडले जातात, पण त्यांच्यातलं एक नाव संपूर्ण राज्याच्या राजकारणाला हादरवून टाकणारं ठरतं. माजी मंत्री आणि राष्ट्रवादी Congress SharadPawar गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर. लोकांच्या मनात लगेचच प्रश्न निर्माण होतो, ही केवळ कायद्याची कारवाई आहे का, की यामागे अजून खोलवर लपलेलं राजकीय षडयंत्र आहे? नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. आज आपण उलगडणार आहोत या रेव्ह पार्टी प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रम, खडसेंच्या जावयाची ओळख, त्यांच्यावर लटकत असलेली कायदेशीर संकट, या सगळ्याच्या भोवती फिरणारं गुंतागुंतीचं राजकारण आणि पुढील काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण होऊ घातलेलं वादळ. कारण हा विषय फक्त खडसेंच्या जावयापुरता मर्यादित नाही, पडद्यामागे बऱ्याच घडामोडी घडून गेल्या आहेत ज्या ऐकून आश्चर्याचा धक्का बसतो. तर मंडळी, सव्वीस जुलैची रात्र पुण्यातील खराडी भागात निवांत चाललेली वाटत असतानाच गुन्हे शाखेला मिळालेली गुप्त माहिती सगळं चित्र पलटून टाकते. दोन दिवसांपासून पोलिसांना सतत अनामिक कॉल्स येत होते, ज्याला पोलीस प्रशासनाच्या भाषेत टीप असं म्हणतात, ज्यात एक आलिशान फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थांचा साठा असल्याची माहिती मिळत होती. काहींचं म्हणणं आहे की ही माहिती अगदी जाणीवपूर्वक लीक केली गेली, म्हणजे हे सगळं आधीपासून नियोजित टिप ऑफ असू शकतं. पोलिसांनी या माहितीवर विश्वास ठेवत तातडीनं कारवाई केली आणि रात्री उशिरा त्यांनी त्या फ्लॅटवर छापा टाकला. आतलं दृश्य धक्कादायक होतं. हवेत मिसळलेला गांजाचा गंध, टेबलावर विखुरलेली कोकेनची पॅकेट्स, हुक्क्यांचे सेटअप, दारूच्या बाटल्या आणि मद्यधुंद तरुणाई. काही मिनिटातच सात पुरुष आणि दोन महिलांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्यात प्रांजल खेवलकर हे नाव ठळकपणे समोर आलं, कारण ते आहे एकनाथ खडसेंचे जावई. तपासादरम्यान उघड झालं की ही रेव्ह पार्टी ज्या हॉटेलमध्ये आयोजित केली गेली त्यातील दोन खोल्या एकशे एक क्रमांक आणि एकशे एक दोन या थेट प्रांजल खेवलकर यांच्या नावाने बुक करण्यात आल्या होत्या. बुकिंग पावतीवर फक्त प्रांजल सर या नावानं बुकिंग करण्यात आलं होतं. यातून प्रांजल सर म्हणजे प्रांजल खेवलकर हे सहज लक्षात येतं. विशेष म्हणजे पंचवीस ते अठ्ठावीस आणि सव्वीस ते सत्तावीस जुलै या कालावधीत झालेलं हे बुकिंग आणि त्याच्या पावत्या पोलिसांच्या हाती लागल्यानंतर संशय अधिकच गडद झाला. यातही एक रंजकता आहे बरं, म्हणजे बघा, टोटल पंचवीस ते अठ्ठावीस तब्बल चार दिवस रूम्स बुक होत्या. पोलिसांना पहिली टीप मिळाली पंचवीस तारखेची. त्या दिवशी सुद्धा पोलीस अलर्ट मोडवर होते. पार्टी झाली पण त्या दिवशी काहीच हाती लागलं नाही. शनिवारी पुन्हा पोलिसांना टीप मिळाली. आधी तर ठिकाण बदलल्याचं कळालं, पण पुन्हा पोलिसांना सांगितलं जातं की पार्टी इथेच होणार आहे, शिवाय तुम्हाला पार्टीमधला एक व्यक्ती आतली माहिती पुरवणार असल्याचं टीप देणाऱ्याने सांगितलं. मग पोलिसांचा ट्रॅप सव्वीसच्या मध्यरात्री यशस्वी झाला.
पोलिसांनी प्रांजल यांना ससून हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय तपासणीसाठी नेलं आणि त्यानंतर त्यांच्या हडपसर येथील आलिशान बंगल्यावर छापा टाकला. या कारवाईत लॅपटॉप, हार्ड डिस्क आणि आणखी काही महत्त्वाचं साहित्य जप्त करण्यात आलं, ज्यामुळं तपास अधिक खोलात जाण्याची शक्यता आहे. तिथं खरं तर तीन ग्रॅमपेक्षाही कमी असं ड्रग्ज सापडलं आहे. पण नेमकी तिथे ड्रग्सची तस्करी होणार होती का, ड्रग्सची देवाणघेवाण होणार होती का, हे ड्रग्ज कोणी आणलं, या सगळ्यावरून त्यांना शिक्षा किती होणार, कुठले कलम लागणार, हे सगळं ठरणार आहे. आता प्रांजल खेवलकर यांच्यासह आरोपींमध्ये कुठले चेहरे आहेत? आरोपी क्रमांक दोन समीर सय्यद, वय एक्केचाळीस, हे हार्डवेअरचा बिझनेस करतात. यानंतर चौथे आरोपी आहेत सचिन भांबे, हे वय बेचाळीस, हे नोकरी करतात. आरोपी क्रमांक पाच श्रीपाद यादव, वय सत्तावीस, कन्स्ट्रक्शनमध्ये आहेत. यानंतरचे दोन आरोपी आहेत महिला, त्यांचं नाव आहे ईशा सिंग, वय बावीस वर्ष आणि दुसरं नाव प्राची शर्मा, ही मुलगी आहे तेवीस वर्षांची. ही सगळी मंडळी पार्टी करताना पकडली गेली. त्यांनी कोकेनचं सेवन केलं होतं का नाही जे सगळं आता रिपोर्टमधून समोर येईलच. पण प्रांजल खेवलकर हे वैयक्तिक पातळीवर नेमकं काय करतात? तर प्रांजल खेवलकर हे एक व्यावसायिक नाहीत, तर ते राष्ट्रवादी Congress SharadPawar गटाचे ज्येष्ठ नेते eknathkhadse यांचे जावई आणि महिला प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रोहिणी खडसे यांचे ते पती आहेत. रोहिणी यांनी पहिल्या पतीसोबत घटस्फोट घेतल्यानंतर त्यांच्या बालपणीच्या मित्राशी म्हणजेच प्रांजल यांच्याशी विवाह केला होता. प्रांजल यांचा बांधकाम क्षेत्र, रिअल इस्टेट, इव्हेंट मॅनेजमेंट, साखर आणि ऊर्जा उद्योग अशा अनेक क्षेत्रांमध्ये मोठा व्यवसाय आहे. त्यांची समर प्रोडक्शन नावाची मीडिया कंपनी आहे आणि डिजिटल जगतात ते प्रवेश करण्याची त्यांची योजना होती. याआधीही त्यांचं नाव चर्चेत आलं होतं, जेव्हा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी त्यांच्या सोनाटा लिमोझिन गाडीच्या बेकायदेशीर नोंदणीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. या घटनेनंतर लगेचच राजकीय वर्तुळात खळबळ उडाली, कारण eknathkhadse हे सध्या सरकारविरोधात आक्रमक आहेत. काही दिवसांपूर्वीच त्यांनी हनी ट्रॅप प्रकरणात स्वायत्त यंत्रणांवरती गंभीर आरोप केले होते आणि आता त्यांच्या जावयाला रंगेहात पकडलं गेलं. त्यानंतर शिवसेना नेते संजय राऊत यांनी थेट आरोप केला की खडसे सरकारच्या विरोधात बोलतात, त्यांची किंमत त्यांचं कुटुंब मोजतंय. तर सुषमा अंधारे यांनी याला बोलणाऱ्यांना संदेश चूप बैठो नाहीतर रेड डालूंगा असं बोललं जातं. प्रकरणातील आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे अटक करण्यात आलेल्यांपैकी पिंपरी चिंचवडमधील कुख्यात गुंड बॉबी यादवचा भाऊ श्रीपाद यादव होता, ज्याच्यावर बेटिंगचे अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे खेवलकर आणि यादव यांच्यात नेमकं नातं काय याबद्दलही संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणानं आणखी एका वादाची ठिणगी पेटवली. खडसे आणि भाजप नेते गिरीश महाजन यांच्यातील जुना वाद हा पुन्हा चर्चेत आला. खडसेंनी महाजनांवरती अनेकदा भ्रष्टाचाराचे आरोप केले होते आणि आता काहींचं म्हणणं आहे की खडसेंना गप्प करण्यासाठी ही कारवाई पॉलिटिकल मेसेज असू शकते. तरीही पोलीस सध्या या सर्व आरोपांवरती मौन बाळगत आहेत आणि तपास पूर्ण होईपर्यंत काहीही सांगण्यास नकार देत आहेत. या रेव पार्टीचा उलगडा झाला कसा यावरही मोठा प्रश्न उभा आहे. पोलिसांना मिळालेली माहिती नेमकी कोणाकडून आली? काहींचं म्हणणं आहे की ही माहिती टीप अगदी आतल्या वर्तुळातून आली आहे किंवा खेवलकरांच्या व्यावसायिक व्यवहारामध्ये नाराज झालेल्या कोणीतरी जवळच्या व्यक्तीने ही माहिती गुप्तपणे दिली. काहींच्या मते ही टीप जाणून बुजून राजकीय हेतूनेच लीक करण्यात आली.
ज्यामुळे तपासाचं स्वरूप हे केवळ कायदेशीर राहिलं नाही, तर त्याला तीव्र राजकीय वळण मिळालं. पोलीस सूत्र सांगतात की ही टीप विश्वसनीय होती, म्हणूनच एवढ्या मोठ्या पातळीवर छापा टाकण्यात आला. आता तपासाची पुढची दिशा ठरवताना या टीपचा उगम महत्त्वाचा ठरणार आहे. जर हे खरंच राजकीय षडयंत्र असेल तर या प्रकरणात नवे खेळाडू समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. निवडणुका जवळ येत असताना सत्ताधारी आणि विरोधक या दोन्ही बाजूंनी या प्रकरणाचा वापर आपल्याला फायद्यासाठी करण्याची तयारी करत आहेत. सत्ताधारी पक्षासाठी हे कायद्याच्या अंमलबजावणीचं उदाहरण म्हणून मांडण्याची संधी असेल, तर विरोधकांसाठी हे सरकारच्या राजकीय सूडबुद्धीचं ज्वलंत उदाहरण ठरेल. तपासकांच्या मते जर जप्त केलेल्या इलेक्ट्रॉनिक पुराव्यांमधून मोठं ड्रग नेटवर्क आणि राजकीय सामाजिक संपर्क उघड झाले तर हा तपास महाराष्ट्रात येत्या काही महिन्यात एक मोठं राजकीय वादळ निर्माण करू शकतो. तपास कुठल्या दिशेने जाईल आणि या प्रकरणाचे राजकीय परिणाम किती खोलवर होतील याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. प्रांजल खेवलकर आणि इतर आरोपींवर एन पी डी ए अंतर्गत गुन्हे दाखल आहेत. दोष सिद्ध झाल्यास किमान दहा वर्षांची शिक्षा आणि मोठा दंड होऊ शकतो. पोलिसांकडे बुकिंग पावत्या, जप्त साहित्य आणि तपासणी अहवाल यासारखे ठोस पुरावे आहेत, ज्यावरून आता तपास अधिक खोलात जाईल. रेव्ह पार्टीतून जप्त केलेल्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये संपर्काची यादी, संभाव्य आर्थिक व्यवहारांचे पुरावे आणि परदेशी कनेक्शन यांचा शोध लागल्यास तपास वेगळ्या दिशेने वळू शकतो. काहींचं म्हणणं आहे की जर या पुराव्यांमधून मोठं ड्रग्ज नेटवर्क उघड झालं तर तपासाचा केंद्रबिंदू केवळ खेवलकरांपुरता मर्यादित राहणार नाही, तर राज्यभर पसरलेल्या अंमली पदार्थ रॅकेटचा भांडाफोड होऊ शकतो. या प्रकरणानंतर राजकीय वर्तुळात हालचाल सुरू झाली आहे. विरोधक हे प्रकरण सरकारविरोधात उचलून धरणार हे निश्चित असून सत्ताधारी पक्ष हे प्रकरण कायद्याचं पालन म्हणून सादर करण्याच्या तयारीत आहे. खडसेंच्या पाठीशी राष्ट्रवादी SharadPawar गट आणि उद्धव ठाकरे यांची आक्रमकता वाढण्याची चिन्ह आहेत, तर महायुती ही प्रतिउत्तर देण्यासाठी सज्ज आहे. काही विश्लेषकांच्या मते येत्या निवडणुकांमध्ये हा मुद्दा मोठ्या प्रमाणावर चर्चेत राहील, विशेषतः जेव्हा खडसे आणि महाजन यांच्यातील वाद राजकीय प्रचाराचं केंद्रबिंदू बनेल. eknathkhadse यांनी पहिल्या प्रतिक्रियेत सांगितलं की हे असं होणारच होतं, त्यांना अडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे. या कारवाईत राजकीय वास आहे का नाकारता येत नाही, दोषींना शिक्षा झालीच पाहिजे, पण जर षडयंत्र असेल तर ते उघड झालं पाहिजे. त्यांच्या या वक्तव्यामुळे चर्चांना आणखी उधाण आलं आहे. आता सगळ्यांचं लक्ष तपासाच्या पुढील टप्प्यावर आहे. ही पार्टी केवळ एक नशेबाजी होती की एका मोठ्या ड्रग रॅकेटचा भाग? एकंदरीतच या रेव्ह पार्टी प्रकरणात अजून अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. प्रांजल खेवलकर खरोखरच या ड्रग सर्किटमध्ये अडकलेले आहेत का, की ते राजकीय सुळाचे बळी आहेत? गिरीश महाजनांसोबतचा जुना वाद आणि खडसेंची सरकारविरोधी भूमिका यातून कोणती गोष्ट निर्णायक ठरणार? आणि सर्वात महत्त्वाचं, हा तपास जिथं संपेल तिथून महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वादळ उठणार का? या प्रश्नांची उत्तरं येत्या काही दिवसात मिळतीलच. या एकूण प्रकरणावर तुमचं मत काय, कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.